ए आई, मला पाणी दे.
का सर नेहमीच घाईवर येतो तू, जरा घाई कमी करत जा की.
दे मला पाणी लवकर. आणि बघ, माझा डबा झालाय का?
अरे दाद्या झालाय डबा, जरा बस, तुला नाश्ता वाढते आणि खा मग जा की.
अगं आई, मला खायला वेळ नाही, मला डबा दे, मला जाऊ दे कामावर.
तुषार बाळा आलास?
हा शेटजी.
यायला उशीर केलास आज?
अहो जरा झाला उशीर थोडा शेटजी.
आपली एक नवीन ब्रांच काढायची आहे आणि ती संपूर्ण ब्रांच तू सांभाळायची आहे. त्याच्यामुळे मी तुला पगारवाढ पण करणार आहे.
ती ती ब्रँच मी तर सांभाळतो ना.
तुला एक काम नीट जमतं का? तुषार इकडे ये.
काय झालं?
अरे काउंटरला हात लावला होतास का?
नाही, मी तिकडे गेलोच नाही.
अरे ह्याच्यात पैसे ठेवलं होतं.
खरं साहेब, मी तिकडे गेलोच नाही काउंटरकडं.
ऋषिकेश,
हा शेठ.
या काउंटरला हात लावला होतास का?
नाही,
अरे मग ह्यातलं पैसे गेलं कुठं?
मामा, तुम्हाला तर माहिती आहे मी चोरी नाही केली. अगं आई, मी ज्या दुकानात कामाला लागलाय त्या दुकानात माझ्या खोटा चोरीचा आणला.
अरे काय सांगू तुला, 2-3 दिवसाला झोपच लागत नाही. स्वप्नामध्ये एक म्हातारा येतोय, डोक्याला फेटा आणि खांद्यावर घोंगडी आहे.
अरे बाळूमामा काय साधा सुद्धा देव नाही. अरे खैराचा इंगुळ आहे तो इंगुळ. अरे विषाचा पेला आहे. त्याच्या भक्ताला कोणी त्रास दिला तर तो सहन करेल.
असं झाल्यापासून पोर खात नाही, पित नाही, सारखं एकटं एकटं राहतंय व.
माझा देव खऱ्याचाच आहे, तो तुला सोडणार नाही बघ.